नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. मी आहे दीपक मोरे. लोक महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आता एक नजर टाकूया बीड लोकसभा मतदारसंघातील घडामोडीवर. व तसेच आता पाहूया विशेष बातमीपत्र. विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र विकास आघाडीने बीड लोकसभेसाठी चंद्रकांत हजारे यांची उमेदवारी जाहीर. लोकसभेसाठी रणशिंग फुंकले. बीड येथील पत्रकार परिषदेमध्ये बोलताना महाराष्ट्र विकास आघाडीचे अध्यक्ष अण्णाराव पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये ते म्हणाले की दोन्ही प्रस्थापित उमेदवारांना निवडणुकीमध्ये थारा देऊ नये व नवीन व्यक्तींना संधी द्यावी असे मतदारांना आवाहन केले. तसेच उमेदवार चंद्रकांत हजारे म्हणाले की मतदारसंघातील विकासात्मक भूमिका घेऊन निवडणूक लढवणार. यावेळी मतदारसंघाचा विकास करण्याची संधी मला द्यावी असे त्यावेळी पत्रकार परिषदेत हजारे यांनी मनोगत व्यक्त केले. या पत्रकार परिषदेला उपस्थित ॲडव्होकेट अनिरुद्ध येचाळे, निखिल भातांब्रेकर सर, राजाभाऊ सूळ आदी मान्यवर उपस्थित होते. लोक महाराष्ट्र न्यूज आजचे विशेष बातमीपत्र संपलं. नमस्कार. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र मराठी बातम्या. मराठी बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लोक महाराष्ट्र न्यूज चॅनल. लाईक व सबस्क्राईब आपलं स्वागत आहे.
Welcome to my news channel Lok Maharashtra.